नमस्कार मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट आले आहे. यामध्ये पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई पोलीस शिपाई चालक सन भरती दोन हजार बावीस तेवीस करता जी घेण्यात आली होती, यामध्ये तुमचा लेखी परीक्षेचा दिनांक जाहीर करण्यात आला आहे. तर पाहू शकता तुमची मैदानी चाचणी मित्रांनो, लोहमार्ग पोलीस आयुक्तालयाच्या स्थापनेवर चार रिक्त पदाकरता पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीस करता तुमची मैदानी चाचणी पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी व सव्वीस सहा दोन हजार चोवीस या कालावधीत घेण्यात आली होती. त्यानंतर मित्रांनो तुमची एकास दहा प्रमाणे लेखी परीक्षेसाठी एकास दहा प्रमाणात उमेदवाराची प्रसिद्ध केलेल्या तात्पुरती गुणवत्ता यादी देखील जाहीर करण्यात आली होती. ती संपूर्ण यादी यामध्ये दिलेली आहे. यानंतर तुमचा महत्त्वाचा म्हणजे उमेदवाराची जी लेखी परीक्षा होणार आहे ते पाहू शकता. उमेदवाराची लेखी परीक्षा दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस रोजी घेण्याचे प्रस्तावित केले आहे. तर सदरबाबत वेळ व ठिकाणाच्या माहितीबाबत सूचना योग्य वेळी संकेतस्थळावर प्रसिद्ध केले जाईल याची नोंद घ्यावी. तर मित्रांनो महत्त्वाचा म्हणजे लेखी परीक्षेचा दिनांक आला आहे, ते आहे सोळा सात दोन हजार चोवीस रोजी. भरती प्रक्रियेदरम्यान आवश्यक ते बदल निर्णय घेण्याचे अधिकार पोलीस भरती निवड मंडळाकडे राखून ठेवले आहेत. तर मित्रांनो महत्त्वाचा म्हणजे पोलीस भरतीचा दिनांक आहे सोळा सात दोन हजार चोवीस रोजी तुमची लेखी परीक्षा होणार आहे. तर मित्रांनो याची संपूर्ण यादी देखील जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये सर्व पात्र उमेदवाराची लेखी परीक्षेचे जे पात्र उमेदवार ठरले आहेत त्याची संपूर्ण सिलेक्शन यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये तुमचं नाव देखील दिलेलं आहे, तुमची कॅटेगरी, तुम्हाला किती मार्क पडले अशी संपूर्ण यादी दिलेली आहे. ही संपूर्ण पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळणार आहे. आणि इथून मागचे गेल्या वर्षीचे दोन हजार तेवीसचे जेवढे काही पेपर झाले आहेत मित्रांनो, संपूर्ण पेपर आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडच्या बेल आयकॉनला ऑन करा, ज्यामुळे पोलीस भरतीचे सर्व पेपरचे विश्लेषण, सर्व पेपरचे मार्गदर्शन आपल्या चॅनलवर मिळत राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.